खाकुर्डी येथे शिवस्मारक समिती खाकुर्डी व कृष्णाभाऊ मित्रमंडळ काटवण परिसर यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच बालाजी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, दिया I care डोळ्यांचं हॉस्पिटल, मातोश्री दंत दवाखाना यांच्या सहकार्याने मंगळवार दिनांक बारा रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये मोफत डोळ्यांची तपासणी, दातांची तपासणी, बीपी, रक्तातील हिमोग्लोबिन व पेशींचे प्रमाण, रक्तातील साखरेचे प्रमाण, लहान बालक व गरोदर मातांची तपासणी अशा विविध तपासण्या करण्यात आल्या. शिबिराचे आयोजन गोरगरीब व सर्वसामान्य जनतेसाठी करण्यात आले होते. या उपक्रमासाठी कृष्णा ठाकरे मित्रपरिवार तसेच स्वतः कृष्णा ठाकरे यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. या आरोग्य शिबिरामुळे ग्रामीण भागातील शेकडो नागरिकांना थेट लाभ मिळाला असून आयोजकांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
सदर आरोग्य तपासणी शिबिराप्रसंगी या ठिकाणी पत्रकार तसेच मीडिया तसेच या ठिकाणी स्पेशली PrabandhBhumi News चॅनलचे बाळा आहिरे हे देखील उपस्थित राहिले. त्यांचे देखील आम्ही कृष्णाभाऊ मित्र परिवारातर्फे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
खाकुर्डी गावात मालेगाव मोफत आरोग्य तपासणी शिबिर जाहीर झालेलं आहे. आज दिनांक मंगळवार. त्याचप्रमाणे हे शिबिराचं आयोजन कृष्णा ठाकरे भाऊ यांनी केलेलं आहे. याचं सगळे ग गोरगरीब जनतेला याचा फायदा झालेला आहे. म्हणजेच मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल यांच्याकडून जे स्पेशल डॉक्टर आज इथं खाकुर्डी गावात बोलवलं आहे. त्याचप्रमाणे आरोग्य तपासणी, डोळ्यांची तपासणी, जे काही महिलांना आजार असतील ते अगदी मोफत दरात आज इथं डॉक्टरांच्यातर्फे आणि खाकुर्डी गावाचे कृष्णभाऊ ठाकरे यांच्यातर्फे आज मोफत जाहीर झालेला आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा एवढीच विनंती.
धन्यवाद कृष्ण भाऊ, आपल्या गावात शिबिर आयोजन केलेलं आहे. पण मला इतका आनंद झाला की गोरगरिबांना सहज करून मालेगावला जाता येत नाही, म्हणून बरेचपैकी आपले गावातले सगळ्यांनी म्हणजे लाभ घेतला आणि लाभ घेतल्यानंतर सगळं माहिती मिळाली, खूप मला आनंद वाटला. आणि कृष्णभाऊ सतत असेच कोणतेही नियोजन करून सगळे आपल्या गावात यायला पाहिजे, असे सगळे जे योजना आहे ते यायला पाहिजे, हेच माझी तुझ्याजवळ विनंती आहे.
माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांनी मालेगाव तालुक्यातील खाकुर्डी येथे यांच्या आशीर्वादाने कृष्णादादांच्या मार्गदर्शनाखाली बालाजी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल रावळगाव नाका व शिवस्मारक समिती खाकुर्डी यांच्या संयुक्त विद्यमाने आज खाकुर्डी गावात ग गोरगरिबांसाठी मेडिकल कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. त्या कार्यक्रमात गरोदर स्त्रियांची तपासणी, E C G, physician, बालकांची तपासणी व इतर सर्व आरोग्य तपासणी करण्यात आल्या, त्या मोफत करण्यात आल्या. या निमित्ताने एक मालेगाव तालुक्याचा मालेगाव तालुक्याचा भाग म्हणून आमच्या हॉस्पिटलला खूप मोठा वाटा कृष्णदादांनी निर्माण करून दिला, त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
व कृष्णाभाऊ मित्र मंडळ काटवन परिसर तसेच बालाजी मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल मालेगाव, दिया I care डोळ्यांच्या हॉस्पिटल मालेगाव तसेच मातोश्री दातांचा दवाखाना मालेगाव. मालेगावहून या ठिकाणी सुपर स्पेशलिस्ट जे हॉस्पिटलचे डॉक्टर्स आहेत ते सर्व डॉक्टरांची टीम या ठिकाणी उपलब्ध आहे. गोरगरीब नागरिकांच्या ज्या आरोग्याच्या समस्या असतात त्या दिवसेंदिवस वाढताना आपल्याला दिसून येत आहे. गोरगरीब जनता जी असते ती मोस्टली मालेगावसारख्या ठिकाणी जाऊ शकत नाही. त्यांना डोर स्टेपला त्यांच्या दारात येऊन कशा पद्धतीने त्यांना आरोग्याची चांगली संधी आपण कशी उपलब्ध करून देऊ शकतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.